नमस्कार आणि the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. भारत आणि अमेरिका, दोन मोठे देश आणि त्यांच्यात नुकताच एक असा व्यापारी करार झालाय जो वरवर पाहता खूप साधा वाटतो, पण त्याचे परिणाम खूप खोलवर आणि दूरगामी आहेत. आज आपण त्याच कराराची चिरफाड करणार आहोत.
बरोबर. कारण हा फक्त काही वस्तूंच्या आयात निर्यातीचा करार नाही, याच्यामागे एक मोठं भूराजकीय गणित आहे.
अच्छा.
हो, वरवर दिसतंय की अमेरिकेने भारताला मोठी सवलत दिली आहे, पण यातून त्यांना काय मिळतंय आणि भारताला नक्की काय मिळतंय हे समजून घेणं खूप रंजक आहे.
आणि यातला सर्वात मोठा आकडा जो समोर येतो तो म्हणजे अमेरिकेने अनेक भारतीय वस्तूंवरचं आयात शुल्क म्हणजे टॅरिफ तब्बल 50 टक्क्यांवरून थेट 18 टक्क्यांपर्यंत खाली आणलं आहे.
ही प्रचंड मोठी कपात आहे.
हो ना, याचा अर्थ ज्या भारतीय वस्तू आधी अमेरिकेत महाग विकल्या जायच्या त्या आता स्वस्त होतील.
आणि यामुळेच भारताची स्पर्धात्मकता अचानक वाढली आहे. व्हिएतनाम, बांगलादेश, थायलंडसारखे देश जे आपल्याला मागे टाकत होते, त्यांना आता आपण थेट टक्कर देऊ शकतो.
तर आजच्या चर्चेत आपण हेच बघणार आहोत की या कराराचा वेगवेगळ्या क्षेत्रांवर काय परिणाम झाला
आणि यातून भारताला थेट आर्थिक फायदा कसा होतो आणि अमेरिकेला तितकाच महत्त्वाचा, म्हणजे एक प्रकारे धोरणात्मक फायदा कसा मिळतो.
चला तर मग सुरुवात करूया त्या क्षेत्रापासून ज्याला या कराराचा कदाचित सर्वाधिक फायदा झाला आहे. वस्त्रोद्योग, म्हणजे आपले टेक्स्टाईल्स आणि तयार कपडे.
हो, भारताच्या एकूण वस्त्र निर्यातीपैकी जवळपास 30 ते 32% निर्यात एकट्या अमेरिकेत होते. हा खूप मोठा आकडा आहे.
खूप मोठा.
हो, पण गंमत अशी होती की कराराच्या आधी जास्त आयात शुल्कामुळे आपले कपडे बांगलादेश आणि व्हिएतनामच्या तुलनात महाग पडत होते.
मग त्यामुळे ऑर्डर्स दुसरीकडे जायच्या.
अगदी. अमेरिकेतल्या मोठमोठ्या ब्रँड्सकडून मिळणाऱ्या ऑर्डर्स आपल्या हातून निसटून त्या देशांकडे जात होत्या. याचा थेट फटका तिरुपूर, लुधियाना, सुरत इथल्या हजारो लहान मोठ्या कारखान्यांना बसत होता. अनेक युनिट्स बंद पडण्याच्या मार्गावर होती.
म्हणजे हा करार फक्त निर्यात वाचवणारा नाहीये, तर मेक इन इंडियाला थेट बूस्ट देणारा ठरलाय. कारण आता 18% शुल्कामुळे आपली उत्पादनं पुन्हा एकदा स्पर्धात्मक झाली आहेत.
तुम्ही मेक इन इंडियाचा मुद्दा काढला, तो महत्त्वाचा आहे, पण मला वाटतं आपण त्याही पलीकडे जाऊन पाहायला हवं.
म्हणजे?
हे फक्त मोठ्या कंपन्यांपुरतं मेक इन इंडिया नाहीये. याचा खरा परिणाम तर त्या छोट्या आणि मध्यम उद्योगांवर म्हणजे एमएसएमईजवर होतोय, जिथे हजारो महिलांना रोजगार मिळतो. जेव्हा एखादी ऑर्डर भारतात येते, तेव्हा त्याचा फायदा केवळ कंपनी मालकाला नाही, तर त्या धागा बनवणाऱ्या कामगारापासून ते पॅकिंग करणाऱ्या महिलांपर्यंत सगळ्यांना होतो. So it's Make in India with a massive social impact.
म्हणजे याचा परिणाम मोठ्या कंपन्यांपेक्षा लहान उद्योगांवर आणि रोजगारावर जास्त होतोय. असाच काहीसा परिणाम ग्रामीण भागात, विशेषतः किनारपट्टीवर झालाय का? मला वाटतं मत्स्य व्यवसाय आणि कोळंबी हे क्षेत्रही महत्वाचं आहे.
अगदी बरोबर मुद्दा पकडलात. अनेकांना हे माहीत नसतं की अमेरिका भारतीय कोलंबीसाठी जगातली सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे.
खरंच?
हो, पण इथे एक विसंगती होती. आपली कोळंबी सर्वोत्तम असूनही त्यावर सर्वाधिक आयात शुल्क लावलं जायचं.
याचा नेमका परिणाम कसा होतो? म्हणजे आंध्र प्रदेशातल्या किंवा पश्चिम बंगालमधल्या कोळंबी शेतकऱ्यांसाठी याचा अर्थ काय?
याचा अर्थ खूप सरळ आहे. समजा आधी कर आणि शुल्कामुळे शेतकऱ्याला त्याच्या मालासाठी प्रति किलो 100 रुपये मिळत असतील, तर आता शुल्क कमी झाल्यामुळे निर्यातदार त्याला 120 किंवा 130 रुपये देऊ शकतो. हा थेट त्याच्या उत्पन्नात झालेला फरक आहे.
अरे वा!
यामुळे केवळ त्या शेतकऱ्याचं आयुष्य सुधारत नाही, तर संपूर्ण किनारपट्टीच्या अर्थव्यवस्थेला एक मोठी चालना मिळते. हा या कराराचा ग्रामीण भारतावर होणारा थेट आणि सकारात्मक परिणाम आहे.
वा, म्हणजे शहरातल्या फॅक्टरीपासून ते गावातल्या तलावापर्यंत या कराराचे धागे पोचले आहेत. ग्रामीण अर्थव्यवस्थेतून आता थोडं ग्लॅमरस क्षेत्राकडे येऊया, रत्न आणि दागिने.
हो, इथेही भारताचा मोठा दबदबा आहे. भारताच्या एकूण रत्न आणि दागिन्यांच्या निर्यातीत अमेरिकेचा वाटा जवळपास 25 ते 30% आहे, विशेषतः पॉलिश केलेले हिरे आणि सोन्याचे दागिने. इथेही तीच समस्या होती. जास्त शुल्कामुळे आपला नफा कमी होत होता.
आणि चीन किंवा थायलंडसारखे देश स्पर्धा देत होते.
बरोबर.
पण मला एक प्रश्न पडतो. सुरतमध्ये हिऱ्यांना पैलू पाडण्याचं आपलं वर्चस्व तर निर्विवाद आहे. जगातले 10पैकी 9 हिरे भारतात पॉलिश होतात.
हो, हे खरंय.
मग या कराराने नेमकं असं काय बदललं जे आधी शक्य नव्हतं? Is this just about more profit or does it open up new kinds of markets for us?
हा खूप चांगला प्रश्न आहे. हे फक्त नफ्यापुरतं मर्यादित नाही. या करारामुळे दोन गोष्टी घडल्या. एक, अर्थातच किंमत कमी झाल्यामुळे मागणी वाढली.
ते तर आहेच.
पण दुसरी आणि अधिक महत्वाची गोष्ट म्हणजे यामुळे आपण व्हॅल्यू चेनमध्ये वर सरकलो.
म्हणजे नक्की काय?
आधी आपण फक्त हिरे पॉलिश करून निर्यात करायचो. आता कमी शुल्कामुळे तयार दागिन्यांची म्हणजे फिनिश ज्वेलरीची निर्यात करणंही सोपं झालं आहे. म्हणजे आता आपण चीन आणि थायलंडला केवळ कच्च्या मालासाठी नाही, तर डिझायनर दागिन्यांच्या बाजारपेठेतही थेट स्पर्धा देऊ शकतो. याने भारताची ओळख डायमंड प्रोसेसरवरून फायनल ज्वेलरी हब अशी व्हायला मदत होईल.
अच्छा, म्हणजे हा फक्त टॅक्स वाचवण्याचा खेळ नाही, तर जागतिक बाजारपेठेत आपली प्रतिमा आणि स्थान उंचावण्याचा प्रयत्न आहे. हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. आता पुढच्या क्षेत्राकडे वळूया, रसायने म्हणजे केमिकल्स.
हो, भारत अमेरिकेला वर्षाला 4 ते 5 अब्ज डॉलरची रसायने विकतो.
पण हे क्षेत्र सध्या अडचणीत होतं, नाही का?
हो, हे क्षेत्र गेल्या काही काळापासून दोन मोठ्या समस्यांना तोंड देत होतं. एक म्हणजे जागतिक मागणीत आलेली घट आणि दुसरी, त्याहून मोठी समस्या म्हणजे चीनकडून होणारं डम्पिंग.
हे डम्पिंग जरा सोप्या भाषेत सांगाल का? म्हणजे नेमकं काय होतं?
डम्पिंग म्हणजे काय, तर चीन अक्षरशः तोट्यात माल विकतो. समजा एखादी रासायनिक वस्तू बनवायला त्यांना 100 रुपये खर्च येत असेल, तर ते अमेरिकेत ती 80 किंवा 90 रुपयांना विकतील.
पण मग त्यांचा फायदा काय?
यामागे नफा कमवणे हा उद्देश नसतो, तर भारतीय किंवा इतर देशांच्या कंपन्यांना स्पर्धेतून बाहेर फेकून संपूर्ण बाजारपेठेवर कब्जा करण्याचा उद्देश असतो. एकदा का स्पर्धा संपली की मग ते मनमानी किमती लावतात.
आणि हा करार आपल्या कंपन्यांना या डम्पिंगपासून वाचवतो?
बरोबर, कारण आता शुल्कात मिळालेल्या सवलतीमुळे भारतीय कंपन्यांच्या उत्पादनाची किंमत आपोआप खाली येते. त्यामुळे चीनच्या किमतींशी स्पर्धा करणं आपल्याला शक्य होतं.
आणि इथेच चायना प्लस वन ही संकल्पना येते, नाही का?
अगदी. जागतिक कंपन्या आता चीनवरचं अवलंबित्व कमी करण्यासाठी भारताकडे एक विश्वासार्ह पर्याय म्हणून बघत आहेत. हा करार त्या विश्वासाला आणखी बळ देतो.
हा चायना प्लस वन मुद्दा तुम्ही काढलात तो खूप महत्वाचा आहे. मला वाटतं हाच धागा औषध निर्माण क्षेत्रातही दिसतो, जिथे चीनवरचं अवलंबित्व कमी करणं अमेरिकेसाठी एकेकाळी जीवनमरणाचा प्रश्न बनला होता.
अगदी. भारत जगाची फार्मसी म्हणून ओळखला जातो आणि याचे आकडे थक्क करणारे आहेत.
किती?
अमेरिकेत वापरल्या जाणाऱ्या तब्बल 40% जेनेरिक औषधी या भारतात बनतात.
एक मिनिट, 40%? हा आकडा अविश्वसनीय वाटतोय. म्हणजे अमेरिकेतल्या सुपरमार्केटमध्ये किंवा फार्मसीमध्ये विकली जाणारी जवळजवळ अर्धी जेनेरिक औषधं आपल्या देशात बनलेली असतात.
हो, आणि हे एका रात्रीत घडलेलं नाही. गेल्या 2-3 दशकांपासून भारतीय कंपन्यांनी कमी किमतीत पण उच्च दर्जाची औषधं बनवण्यात प्रावीण्य मिळवलं आहे. आपल्याकडे अमेरिकेच्या एफडीएने मान्यता दिलेले सर्वाधिक प्लांट आहेत. त्यामुळे कमी खर्च आणि विश्वासार्हता या दोन्ही गोष्टी आपण अमेरिकेला देऊ शकलो. या करारामुळे आता ही पुरवठा साखळी अधिक मजबूत आणि वेगवान झाली आहे.
हे तर स्पष्ट आहे की भारताला फायदा होतोय, पण अमेरिकेला स्वस्त औषधं मिळण्यापलीकडे काही मोठा डाव आहे का यात? Is this also about the bigger strategy with China?
अगदी अचूक मुद्दा. अमेरिकेसाठी हा केवळ पैशांचा नाही, तर राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे. कोविड काळात त्यांना जाणवलं की औषधांसाठी, विशेषतः औषधांचा कच्च्या मालासाठी म्हणजेच एपीआयसाठी ते चीनवर किती अवलंबून आहेत. भारतासोबतचा हा करार त्यांना चीनवरील हे अवलंबित्व कमी करून एका लोकशाही आणि विश्वासार्ह मित्राकडून पुरवठा सुनिश्चित करण्याची संधी देतो. त्यामुळे हे क्षेत्र दोन्ही देशांसाठी विन विन आहे.
ठीक आहे, तर आपण पाचही क्षेत्रांचा आढावा घेतला: वस्त्रोद्योग, मत्स्यव्यवसाय, रत्नदागिने, रसायनं आणि औषधं. सगळ्याच क्षेत्रांमध्ये भारताला स्पष्ट फायदा दिसतोय. मग आता त्या मोठ्या प्रश्नाकडे येऊया, या कराराचा खरा विजेता कोण? भारत की अमेरिका?
हा या विश्लेषणातला सर्वात रंजक भाग आहे. जर तुम्ही तात्काळ आणि थेट आर्थिक फायद्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं, तर भारत हा स्पष्ट विजेता दिसतो.
आकडेवारीच्या भाषेत?
हो, आकडेवारीच्या भाषेत बोलायचं झालं तर निर्यातीत होणारी अब्जावधी डॉलर्सची वाढ, लाखो नवीन नोकऱ्या, मेक इन इंडियाला मिळणारं बळ आणि व्यापारातील तूट कमी होण्यास मिळणारी मदत, हे सगळे ठोस, मोजता येणारे फायदे भारताच्या खात्यात जमा होतात.
पण अमेरिका इतकी मोठी सवलत फक्त मैत्रीसाठी तर देणार नाही. त्यांच्यासाठी यात काय आहे? हा काही दानधर्म तर नक्कीच नाही.
अजिबात नाही. जर आपण दीर्घकालीन आणि धोरणात्मक दृष्टिकोनातून पाहिलं तर अमेरिकाही तितकाच मोठा विजेता आहे.
ते कसं?
त्यांच्यासाठी हा करार म्हणजे व्यापाराच्या नावाखाली केलेला एक धोरणात्मक विमा आहे. चीनवरचं अवलंबित्व कमी करून एक पर्यायी, स्थिर आणि विश्वासार्ह पुरवठा साखळी म्हणजे सप्लाय चेन तयार करणं हे त्यांचं मुख्य ध्येय आहे. आणि इंडो पॅसिफिक प्रदेशात भारतासारख्या मोठ्या लोकशाही देशासोबतची भागीदारी अधिक घट्ट करणं हे त्यांच्यासाठी कोणत्याही आर्थिक फायद्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. अच्छा, म्हणजे हा खेळ केवळ अर्थकारणाचा नाही तर राजकारणाचाही आहे. भारताला तात्काळ आर्थिक वाढ मिळाली तर अमेरिकेला दीर्घकालीन धोरणात्मक सुरक्षा मिळाली.
अगदी बरोबर. पण तरीही जर निव्वळ आर्थिक फायद्याच्या चष्म्यातून पाहिलं तर या करारातलं पारडं भारताच्या बाजूने जड आहे, यात शंका नाही.
हे सगळं ऐकून खूपच छान वाटते, पण एक सर्वात मोठा आणि संवेदनशील मुद्दा अजून बाकी आहे. The elephant in the room, कृषी क्षेत्र.
बरोबर. भारतात हा नेहमीच एक भावनिक आणि राजकीयदृष्ट्या स्फोटक विषय राहिला आहे. मग प्रश्न असा आहे की या करारात भारताने आपलं कृषी क्षेत्र अमेरिकेसाठी पूर्णपणे उघडलं का?
आणि या प्रश्नाचा ठाम उत्तर आहे नाही.
अजिबात नाही.
नाही. भारताने आपलं कृषी क्षेत्र पूर्णपणे उघडलेलं नाही. उलट एक अतिशय निवडक, नियंत्रित आणि राजकीयदृष्ट्या अत्यंत हुशारीचा दृष्टिकोन स्वीकारला आहे.
म्हणजे नक्की काय केलं आहे? कारण अमेरिकेचा दबाव तर नक्कीच असणार.
भारताने अमेरिकन कृषी उत्पादनांना सरसकट प्रवेश नाकारला, पण त्यांना नाराजही केलं नाही. त्यांनी अमेरिकन उत्पादनांची तीन गटांमध्ये विभागणी केली. पहिला गट म्हणजे प्रक्रिया केलेली आणि मूल्यवर्धित म्हणजे व्हॅल्यू ॲडेड उत्पादनं.
उदाहरणार्थ?
जसं की कॅलिफोर्नियाची बदामं, अक्रोड, सफरचंद किंवा अमेरिकन वाईन. या अशा वस्तू आहेत ज्यांची स्पर्धा थेट आपल्या गहू किंवा तांदूळ पिकवणाऱ्या शेतकऱ्याशी नाही.
ठीक आहे, म्हणजे ज्यांची बाजारपेठ मर्यादित आणि वेगळी आहे त्यांना परवानगी दिली.
बरोबर. दुसरा गट म्हणजे औद्योगिक कृषी उत्पादनं. उदाहरणार्थ पशुखाद्यासाठी लागणारे काही घटक किंवा इथेनॉल बनवण्यासाठी लागणारा मका. यांचाही थेट परिणाम आपल्या अन्नधान्याच्या बाजारपेठेवर होत नाही. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा गट म्हणजे तंत्रज्ञान आणि सेवा. अमेरिकेच्या कृषी तंत्रज्ञान कंपन्या, कोल्ड स्टोरेज सिस्टम, आधुनिक सिंचन तंत्रज्ञान यांना भारतात येण्याची संधी दिली, ज्यामुळे उलट आपल्या शेतकऱ्यांची उत्पादकता वाढायला मदत होईल.
आणि काय संरक्षित ठेवलं? कोणत्या गोष्टींना नाही म्हटलं?
भारताने आपल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात संवेदनशील असलेल्या पिकांना पूर्णपणे संरक्षण दिलं आहे.
गहू, तांदूळ, साखर, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, डाळी यांसारख्या कोणत्याही मुख्य पिकांच्या आयातीला परवानगी दिलेली नाही.
पण असं का? अमेरिकेच्या शेतकऱ्यांना आपल्या बाजारपेठेत प्रवेश का नाकारला? Is it just politics?
यामागे राजकारणापेक्षाही अर्थकारण आणि समाजकारण जास्त आहे. याची तीन मुख्य कारणं आहेत. पहिलं, आपल्या शेतकऱ्यांच्या उदरनिर्वाहाचं रक्षण.
ते कसं?
अमेरिकन शेतीला प्रचंड सरकारी अनुदान मिळतं. त्यामुळे त्यांच्या उत्पादनाचा खर्च खूप कमी असतो. अमेरिकेतील एका शेतकऱ्याकडे जेवढी जमीन आणि तंत्रज्ञान आहे, त्याची तुलना आपल्याकडील छोट्या शेतकऱ्याशी होऊ शकत नाही. ही स्पर्धा असमान आहे. दुसरं कारण म्हणजे देशाची अन्न सुरक्षा आणि तिसरं, या विषयाची राजकीय संवेदनशीलता. आजही आपल्या देशातील जवळपास 45% लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. त्यांच्या हिताकडे दुर्लक्ष करणं आपल्याला परवडणारं नाही.
म्हणजे कृषी कराराचा निष्कर्ष असा काढता येईल की अमेरिकेला काही विशिष्ट उत्पादनांसाठी भारतीय बाजारपेठ मिळाली, पण भारताने आपल्या शेतकऱ्यांभोवती एक मजबूत संरक्षण भिंत कायम ठेवली. हा एक अतिशय संतुलित निर्णय दिसतोय.
हो, आणि यातून एक महत्त्वाचा संदेश जातो. भारताने हा करार निर्यात वाढवण्यासाठी केला, शेतीचं संकट आयात करण्यासाठी नाही.
खरंच, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. चला तर मग, या संपूर्ण चर्चेचा आपण आता समारोप करूया. हा भारत अमेरिका व्यापार करार भारताच्या निर्यात आधारित अर्थव्यवस्थेसाठी एक मोठी सकारात्मक घडामोड आहे.
हो, या करारामुळे संकटात असलेल्या वस्त्रोद्योग आणि दागिन्यांसारख्या क्षेत्रांना संजीवनी मिळाली आहे, तर औषध आणि रसायनांसारख्या वाढत्या क्षेत्रांना बळकटी मिळाली आहे.
आणि सोप्या शब्दात सांगायचं झालं
तर भारताला आर्थिक वाढ मिळाली, तर अमेरिकेला धोरणात्मक सुरक्षा मिळाली आणि या दोघांचे द्विपक्षीय संबंध अधिक मजबूत झाले.
पण तरीही निव्वळ आर्थिक फायद्याच्या चष्म्यातून पाहिलं तर पारडं भारताच्या बाजूने जड आहे हे मान्य करावं लागेल. भारताने आपली अर्थव्यवस्था तर बळकट केलीच, पण त्याचवेळी आपल्या सर्वात संवेदनशील क्षेत्राला म्हणजेच शेतीला सुरक्षित ठेवून जागतिक वाटाघाटीचा एक नवीन मार्ग दाखवला आहे. आणि याच विचारासोबत आजचा प्रश्न सर्वांसाठी: भविष्यात इतर विकसनशील देश भारताच्या या संरक्षणात्मक उदारीकरणाच्या म्हणजेच प्रोटेक्टिव्ह लिबरलायझेशनच्या मॉडेलचे अनुकरण करतील का? यावर नक्की विचार करा. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयाच्या सखोल विश्लेषणासह.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच युजफुल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.